2025मध्ये मुंबई आणि पुण्याच्या रिअल इस्टेट मार्केटमध्ये काय घडतंय, चला पटकन जाणून घेऊया. मुंबईच्या प्रॉपर्टी मार्केटमध्ये ना एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. जुनी घरं विकली का जात नाहीत? बघा, एका बाजूला जुन्या घरांना ग्राहक मिळत नाहीयेत आणि दुसरीकडे नवीन प्रोजेक्ट्स हातोहात विकले जात आहेत. मग असं का होतंय? याचं उत्तर आहे शहरात आलेली पुनर्विकासाची एक मोठी लाट. विचार करा, मुंबईतल्या जवळपास 50% इमारती 30 वर्षांपेक्षा जुन्या आहेत आणि त्यातल्या बऱ्याच धोकादायक आहेत. आणि DCPR 2034 सारख्या सरकारी पॉलिसीमुळे तर बिल्डर्ससाठी पुनर्विकास करणं खूप सोपं आणि फायद्याचं झालंय. म्हणूनच धारावी आणि भेंडी बाजारसारखे मोठे प्रकल्प आता आकार घेत आहेत, जे परिसराचा चेहरा मोहराच बदलतायत.
तर हे सगळं कुठे घडतंय? चेंबूर सध्या गुंतवणुकीसाठी एक हॉटस्पॉट बनला आहे.
कारण ईस्टर्न फ्रीवे, अटल सेतू आणि मेट्रोमुळे इथली कनेक्टिव्हिटी जबरदस्त झाली आहे.
दुसरीकडे वरळी आणि परळसारखे भाग लक्झरी घर खरेदीदारांना चुंबकासारखी खेचत आहेत.
पण फक्त गुंतवणूक आणि लक्झरीच नाही, मुंबईत परवडणारे पर्यायी आहेत.
उदाहरणार्थ बोरीवली, ज्याला बागांचं उपनगर म्हणतात. इथे बजेटमध्ये चांगली लाईफस्टाईल मिळते.
शाळा, हॉस्पिटल्स, लोकल कनेक्टिव्हिटी यामुळे फॅमिलीजसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. याचप्रमाणे घाटकोपर आणि मीरा रोड हे देखील प्रॉपर्टी मार्केटमध्ये एंट्रीसाठी चांगले पर्याय आहेत.
आता मुंबईकडून पुण्याकडे वळूया. इथलं मार्केट ही खूप वेगाने वाढतंय.
यामागे आहेत पुण्यातलं IT sector, शिक्षण संस्था आणि अर्थातच पुणे मेट्रो.
यात बाणेर तर एक प्रमुख हॉटस्पॉट आहे, एक उत्तम निवासी आणि कमर्शियल हब.
इथले प्रॉपर्टीचे दर गेल्या 5 वर्षांत 60%पेक्षा जास्त वाढले आहेत. विचार करा.
तर या सगळ्याचा घर खरेदी करणाऱ्यांसाठी नेमकं अर्थ काय होतो?
बघा, एकीकडे नवीन प्रोजेक्ट्समध्ये आधुनिक सोयीसुविधा आहेत, तर दुसरीकडे रिसेलमध्ये चांगला सौदा मिळू शकतो.
आणि इथेच खरी संधी आहे. रिसेल मार्केटमध्ये मागणी कमी आणि पुरवठा जास्त आहे. पण या सगळ्या बदलांमुळे भविष्यात मुंबई शहराचा चेहरा कसा असेल, हा एक मोठा प्रश्न आहे.